बोला हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गर्भस्थ भगवान श्रीकृष्णांचे देवतांद्वारे स्तवन. कंसाने यदु, भोज, अंधक तसेच शूरसेन अशा कुळांचे राज्य स्वतःच्या नियंत्रणात आणले. त्याने प्रलंबासूर प्रलंबासूर, बकासूर, चाणूर, तृणावर्त, अघासूर, मुष्टिक, अरिष्टासूर, द्वाविद, पुतना, केशी आणि धेनुकासूर अशासारख्या असुरी राक्षसांशी मैत्री केली. त्या काळात जरासंध हा मगध म्हणजे बिहार प्रांताचा राजा होता. मगध हे त्या काळचे सर्वात शक्तिशाली राज्य होते. कंसाने आपल्या कूटनैतिक धोरणाने मगधाला आपल्या राज्याशी मित्रत्वाने जोडून घेतले. पुढे तो बाणासूर, भौमासूर अशा राज्याशी मित्रत्व करून करीत गेला आणि त्यामुळे सर्वाधिक श्रेष्ठ सम्राट झाला. त्याप्रमाणे शक्तिसंपन्न झाल्यानंतर तो श्रीकृष्ण अवतीर्ण होणार असलेल्या यादव कुळाविरुद्ध अधिक शत्रुत्वाने वागू लागला. कंसाच्या उपद्रवामुळे यदु, भोज आणि अंधक कुळातील राजांनी कुरु, पांचाल, कैकेय, शाल्व, विदर्भ, नाशद, विदेह, कौशल यासारख्या वेगवेगळ्या राज्यातून आश्रय घ्यायला प्रारंभ केला. त्यांनी यदु, भोज आणि अंधक राज्यामधील एकी संपुष्टात आणली. तसेच त्यांनी त्यावेळी भारतवर्ष म्हणून प्रसिद्ध असलेल्या विशाल भूभागात आपली स्थिती सुदृढ केली. कंसाने जेव्हा देवकी आणि वसुदेव यांची सहा बालके एका पाठोपाठ ठार केली, तेव्हा कंसाचे अनेक मित्र आणि नातेसंबंधी त्यांच्याकडे आले आणि असे घृणित कर्म थांबवण्याची त्याला विनंती केली. परंतु त्यांच्यापैकी सर्वच त्याचे उपासक बनले. देवकीला सातवा गर्भ होता. श्रीकृष्णाचे स्वंश श्री अनंतदेव तिच्या गर्भात प्रकट झाले. देवकी अत्यं अत्यंताने भारावून गेली आणि त्याचवेळी दुःखावेगाने विचलित झाले. आपल्या गर्भात भगवान विष्णूंनी आश्रय आश्रय आहे हे तिला समजले. आश्रय घेतला आहे हे तिला समजले होते आणि म्हणून तिला अत्यंत अत्यानंद होत होता. परंतु त्याचवेळी आपल्या मुलाचा जन्म होताच कंस त्याला ठार मारील याचे स्मरण होऊन तिला अतोनात दुःख होत होते. कंसाने चालविलेल्या अघोरी कृत्यांमुळे यदू भयभीत झाले. भगवान श्रीकृष्णांना यादवांच्या अशा दुःखित स्थितीची दया आली. त्यांनी आपल्या अंतरंग योगमाया शक्तीला पाचारण केले. भगवान श्रीकृष्ण ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, तरी ते विशेष करून यदुवंशाचे स्वामी आहेत. योगमाया ही भगवंताची एक प्रमुख शक्ती आहे. वेदांमध्ये भगवंताच्या अनंत शक्ती असल्याचे म्हटले आहे. पारस्य शक्ती, वैदिक श्रेय ते सर्व वेगवेगळ्या शक्ती अंतर्गत आणि बहिर्गत कार्यात संलग्न आहेत आणि त्यात योगमाया सर्व प्रमुख शक्ती आहे. भगवंतांनी योगमायेला वृंदावनात अवतीर्ण होण्याची आज्ञा दिली. व्रजभूमी नेहमीच शृंगारलेली आणि सुंदर गायनी पूर्ण असते. वृंदावनात नंद महाराज आणि यशोदाराणी यांच्याकडे वसुदेवांची रोहिणी नावाची एक पत्नी वास्तव्याला होती. केवळ रोहिणीच नव्हे तर कंसाने चालविलेल्या अत्याचाराचे भय धरून यदुवंशातील अनेक जण सर्व वेगवेगळ्या राज्यातून सर्वत्र पांगलेले होते. त्यांच्यापैकी कित्येक जणांनी तर पर्वत गुहांचा आश्रय घेतला होता. भगवंतांनी योगमायाला सूचना दिली, कंसाच्या बंदीवासात देवकी आणि वसुदेव आहेत. वर्तमान क्षणाला माझे स्वांश शेष देवकीच्या गर्भात आहेत. तू त्यांना देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भात संक्रमित करण्याची व्यवस्था कर. या व्यवस्थेनंतर मी स्वतः माझ्या पूर्ण शक्तीनिशी देवकीच्या गर्भात प्रकट होणार आहे. मी मथुरेत देवकी आणि वसुदेव यांचा पुत्र म्हणून जन्म घेईन आणि तू वृंदावनात नंद आणि यशोदा यांची कन्या म्हणून प्रगट हो. तू माझी सहोदरी म्हणून अवतीर्ण होशील आणि त्या कारणे जगातील लोक धूप, दीप, पुष्पे, नैवेद्य इत्यादी मौल्यवान वस्तू अर्पण करून तुझी पूजा करतील. तू त्यांच्याविषयी भोगांच्या इच्छा तात्काळ पूर्ण करणारी होशील. भौतिककडे स्नेह असणारे लोक तुझी दुर्गा, भद्रकाली, विजया, वैष्णवी, कुमुदा, चंडिका, कृष्णा, माधवी, कन्याका, माया, नारायणी, ईशानी, शारदा आणि अंबिका नामक अनेक विधी रूपांमध्ये त्यांची उपासना करतील. श्रीकृष्ण आणि योगमाया परमशक्तिमान आणि परमशक्ती भाऊ बहीण म्हणून अवतीर्ण झाले. अर्थात शक्तिमान आणि शक्ती यांच्यात स्पष्टच भेद नाही, तरी शक्ती नेहमीच शक्तिमानापेक्षा गौण असते. भौतिकवादी लोक शक्तीचे उपासक असतात, परंतु अध्यात्मवादी लोक शक्तिमानाचे उपासक असतात. श्रीकृष्ण परम शक्तिमान आहेत आणि दुर्गा या भौतिक जगात परमशक्ती आहे. वस्तुत वैदिक संस्कृतीतील लोक शक्तिमानाचे आणि शक्तीची पूजा करतात. विष्णूंचे आणि देवीची शेकडो मंदिरे पाहावयास मिळतात आणि कधी कधी त्यांची एकत्रितपणे पूजाही होते. शक्ती किंवा भगवान श्रीकृष्णाची बहिर्शक्ती दुर्गा यांचे उपासक सहजपणे सर्व प्रकारचे भौतिक यश प्राप्त करूनही शक करूही शकतील, परंतु अध्यात्म मार्गावर दिव्यत्वात उन्नत होण्याची इच्छा बाळगणाऱ्याने श्रीकृष्ण भाव भावनेत शक्तिमानाच्या उपासनेतच संलग्न व्हायला हवे. भगवंतांनी योगमायेला पुढे सांगितले की त्यांचे स्वांश अनंतशेष हे देवकीच्या गर्भात आहेत. रोहिणीच्या गर्भात ओढले गेल्यामुळे त्यांना संकर्षण म्हणून ओळखले जाईल. ते सर्व आध्यात्मिक शक्तीचे बळ उगम असतील. या बळावर जीव रमण नावाने संबोधिला जाणारा सर्वोच्च ब्रह्मानंद प्राप्त करू शकेल. या कारणे स्वांश अनंत अवतरित झाल्यानंतर त्यांना संकर्षण किंवा बलराम म्हणून ओळखले जाईल. उपनिषदांचे कथन आणि न्यायमात्मा बलहीनेन लाभे तात्पर्य असे की भगवान बलरामांकडून पुरेशी कृपा प्राप्त झाल्याविना कोणीही परमसत्याला किंवा कोणत्याही प्रकारच्या अध्यात्म साक्षात्काराला प्राप्त करणे शक्य नाही. बळ म्हणजे शारीरिक बळ नव्हे. शारीरिक बळावर कोणीही आध्यात्मिक प्राणत्व प्राप्त करू शकत नाही. त्यासाठी मनुष्याकडे श्री बलरामाकडून प्राप्त झालेले आध्यात्मिक बळ असावयास अनंत किंवा शेष ही अशी शक्ती आहे की जी सर्व ग्रहांना त्यांच्या विशिष्ट स्थितीत धारण करून ठेवते. भौतिकदृष्ट्या ही धारणा शक्ती आधारशक्ती, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत म्हणून ओळखले जाते, परंतु हे संकर्षणाच्या शक्तीचे प्रदर्शन आहे. बलराम किंवा संकर्षण ही आध्यात्मिक शक्ती आहे किंवा ते मूळ आध्यात्मिक गुरु आहेत. म्हणून भगवान बलरामांचे अवतार श्री नित्यानंद प्रभू हे मूळ आध्यात्मिक गुरु आहेत आणि आध्यात्मिक गुरु हे दिव्य बळ प्रदान करणारे भगवान बलराम यांचे प्रतिनिधी आहेत. श्री चैतन्य चरितामृतात सांगण्यात आले आहे की आध्यात्मिक गुरु म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या कृपेचे रूप आहे. भगवंताकडून आदेश मिळाल्यानंतर योगमायाने त्यांना प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे ती या भौतिक जगात अवतीर्ण झाली. जेव्हा परमशक्तिमान भगवंतांनी शेषांना देवकीच्या गर्भातून काढून रोहिणीच्या गर्भात स्थापन केले तेव्हा त्या दोघीही माता योगमायेच्या अवतरणात होत्या. याला योगनिद्रा असेही म्हणतात. या घटनेनंतर देवकीचा सातवा गर्भ विनष्ट झाला आहे असं जनसामान्याचा समज झाला. अशा रीतीने बलराम जरी देवकीचे पुत्र म्हणून अवतरले होते तरी त्यांना रोहिणीचे पुत्र होण्यासाठी तिच्या गर्भात स्थानांतरित करण्यात आले. या व्यवस्थेनंतर आपल्या सर्व शक्ती विश विशुद्ध भक्तात स्थापित करण्यास सदैव तत्पर असे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण अखिल सर्जनाचे स्वामी म्हणून वसुदेवांच्या मनी प्रविष्ट झाले. या संदर्भात असे समजते की भगवान श्रीकृष्णांनी प्रथम स्वतःला वसुदेवांच्या शुद्ध हृदयात स्थित केले आणि नंतर ते देवकीच्या विशुद्ध हृदयात स्थानांतरित झाले. त्यांचा शरीर संबंधाद्वारे गृह प्रवेश झाला नाही. भगवंत आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे कोणत्याही प्रकारे अवतरित होऊ शकतात. त्यांना स्त्री पुरुष संबंधासारख्या सामान्य मार्गाने प्रकट होण्याची आवश्यकता नाही. वसुदेवाने जेव्हा भगवंताचे रूप हृदयांतरी धारण केले तेव्हा त्यांचे तेज सामान्य जनांना नेहमीच तापदायक आणि असह्य अशा किरणाने तळपणाऱ्या सूर्याप्रमाणे दिसू लागले. वसुदेवांच्या शुद्धतम हृदयात स्थित झालेले भगवत रूप हे श्रीकृष्णाच्या मूळ रूपाहून भिन्न भिन्न नाही. भगवंताच्या रूपाचे कोठेही झालेले प्राकट्य आणि विशेष करून हृदयातील प्राकट्य हे धाम म्हणून म्हटले जाते. धाम या शब्दाने केवळ श्रीकृष्णांचे रूपच संबोधित होत नाही, तर त्यात त्यांचे नाम, रूप, त्यांचे गुण आणि त्यांचे परिकर अशा सगळ्यांचा बोध होतो. एकाच वेळी हे सर्वच व्यक्त होत असते. अशा रीतीने पूर्ण पुरुषोत्तम भगवंताचे शाश्वत रूप आपल्या सर्व शक्ती समवेत अस्तंगत सूर्याची किरणे पूर्वाचलाकडे आदित होणाऱ्या पूर्ण चंद्रात स्थलांतरित व्हावीत त्याप्रमाणे वसुदेवांच्या अंतःकरणातून देवकीच्या अंतःकरणात प्रविष्ट झाले. भगवान श्रीकृष्ण वसुदेवांच्या शरीरातून देवकीच्या शरीरात प्रविष्ट झाले. ते सामान्य जीवांच्या स्थितीच्या पलीकडे होते. जेथे भगवान श्रीकृष्ण असतात तेथे नारायणांसारखे त्यांचे स्वांश आणि नरसिंह वरा वराहादी अवतार हे त्यांच्यात समाविष्ट असतात आणि ते सर्वजण भौतिक अस्तित्वाच्या नियमांच्या पलीकडे असतात, हे आपण जाणून घेतले पाहिजे. अशा प्रकारे देवकी एकमेव द्वितीय आणि अखिल सर्जनाचे कारण असणाऱ्या पूर्ण पुरुषोत्तम भगवंताचे निवासस्थान झाले. परंतु कंसाच्या बंदिवासात असल्यामुळे तिची शोभा एखाद्या शमित अग्निसारखी किंवा अनुपयुक्त विद्येसारखी झाली होती. जेव्हा अग्नीला भांड्यात ठेवले जाते तेव्हा भांड्याच्या कडांच्या आत दबलेल्या अग्नीचा प्रकाश प्रखर असत नाही. ज्या ज्ञानाचा दुरुपयोग होतो दुरुपयोग होतो, ज्याचा लाभ जनसामान्यांना होत नाही, ते सुद्धा कौतुकास्पद असत नाही. त्याचप्रमाणे देवकी कंसाच्या कारावासात चार भिंतीच्या आत असल्यामुळे पूर्ण पुरुषोत्तमांना धारण केल्याने तिचे प्रकट होणारे दिव्य सौंदर्य कोणीही पाहू शकला नाही. तथापि कंसाने मात्र देवकीचे दिव्य सौंदर्य पाहिले आणि त्यावरून तत्काळ निर्णय घेत केला की भगवंताने तिच्या गर्भात आश्रय घेतलेला आहे. पूर्वी तिचे इतके आश्चर्यकारक सौंदर्य कधीही पाहण्यात आलेले नव्हते आणि या परिवर्तनामुळे देवकीच्या गर्भात काहीतरी अद्भुत असे सामावलेले आहे हे त्याने जाणले. आता कंस भ्रमित झाला. त्याला निश्चित माहीत होते की भगवंत भविष्यात आपल्याला ठार करणारच आणि ते तर आता आलेले आहेत. कंस विचार करू लागला, आता देवकीचे काय करावे? हे निश्चित की कृष्ण देवतांचे कार्य सिद्ध करण्यासाठी आलेले आहे आणि मी देवकीला ठार मारले तरी त्याच्या कार्याला बाधा येणार नाही. कंसाला हे माहीत होते की विष्णूचा हेतू कोणीही विफल करू शकत नाही. भगवंताच्या नियमांचे कोणालाही अतिक्रमण करता येणे शक्य नाही, हे कोणालाही बुद्धिमान मनुष्य जाणतो. असुरांनी आणलेल्या अडथळ्यांना महत्त्व न देता त्यांचा हेतू साध्य होणारच. कंसाने विचार केला, जर मी देवकीला आताच ठार केले तर विष्णू त्याची परम इच्छा सत्वर पूर्ण करील. याच वेळी देवकीचा वध केला केला तर ते मोठे अघोरी कृत्य ठरेल. कितीही विषम स्थिती निर्माण झाली तरी कुणालाही आपल्या कीर्तीला कलंक लागावा असे वाटत नाही. या कृत्याने माझा नवलौकिक नष्ट होईल. देवकी एक स्त्री आहे, तशा ती माझ्या आश्रयाला आहे, ती गर्भवती आहे आणि जर मी तिला आताच ठार मारले तर माझा नावलौकिक धर्मकर्माची फळे आणि आयुष्य या सर्वाचा क्षय होईल. तो पुन्हा विचार करू लागला. अत्यंत क्रूर मनुष्य याच जीवनात मेल्याप्रमाणेच आहे. जिवंतपणी तो कोणालाही प्रिय नसतो आणि मेल्यानंतर सगळेच त्याची निंदा करतात. देहात देहात्मबुद्धीमुळे त्याची अधोगती निश्चित होणार आणि त्याला अंधकारमय नरकात ढकलून दिले जाणार. अशा रीतीने देवकीला त्यावेळी ठार करण्याच्या साधक बाधक परिणामांचा कंसाने विचार केला. अत्यंत देवकीला तत्काळ ठार न मारण्याचा आणि येणाऱ्या भविष्याची वाट पाहण्याचा त्याने निर्णय घेतला. असे झाले तरी त्याचे मन भगवंताविरुद्धच्या शत्रुत्वाने पूर्णपणे भरलेले होते. तो बसताना, झोपताना, चालताना, खाताना, कार्य करताना आणि सर्वच स्थितीत श्रीकृष्ण आणि विष्णूचे चिंतन करू लागला. त्याचे मन भगवंताविषयीच्या विचाराने इतके भरून गेले की अप्रत्यक्षपणे तो स्वतः भोवताली केवळ श्रीकृष्ण आणि किंवा विष्णू यांनाच पाहू लागला. दुर्दैव असे की त्याचे मन जरी इतके विष्णू चिंतनात मग्न झाले होते, तरी त्याला भक्त समजले जात नाही, कारण तो श्रीकृष्णांना शत्रू समजत होता. एक श्रेष्ठ भक्ताची मानसिक अवस्था देखील श्रीकृष्ण ठाई पूर्णपणे तल्लीन अशीच असते. परंतु भक्ताचा हा भाव अनुकूल असतो, प्रतिकूल नव्हे. अनुकूल भावाने भगवंताचे चिंतन करणे म्हणजे श्रीकृष्ण भावना, परंतु श्रीकृष्णाचे प्रतिकूल भावा भावाने चिंतन करणे म्हणजे कृष्ण भाव कृष्ण भावना नाही. अशा प्रसंगी भगवान ब्रह्मदेव आणि भगवान शिव हे ना ना नारद प्रमुख ऋषी समवेत आणि इतर अनेक देवतांसमवेत कंसाच्या गृहात अदृश्य रूपाने उपस्थित झाले. ते भक्तांना तृप्त करणाऱ्या आणि त्यांच्या समग्र इच्छाची पूर्ती करून देणाऱ्या निवडक स्तोत्रांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवंताची स्तुती गाऊ लागले. भगवंत सत्याने आपल्या वचनांचे पालन करणारे आहेत असे म्हणून प्रथम त्यांनी भगवंताचा जय जयकार केला. भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण साधूजनांचे संरक्षण आणि दुष्टांचा नाश करण्याकरता अवतीर्ण होतात.